माटी मत घोळ रे. अब जो मळो तर पुन्हा मळेनी, गर्व करण मत बोल रे. अब जो मळो तर पुन्हा मळेनी, मिठो दाग बोल रे. मन का जन्म अनमोल रे, न माटी मत घोळ रे. आ मन ख्या जन अनमोल जर मोलच वेनी. संत तुकाराम महाराज के गोच हो, मेरू तुल्य पृथ्वी दिदले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह. अबे धरतीर वजने बराबर सोनो मोजताणी जरी दिने भगवाने ना आणि अजेर नामेर तेरवी करे जाई हमारो बाप हमने होटो द ताब मळेनी, यार किंमतच वेईनी. पण मनख्या आवडा सुंदर जन्म मळेर बाद, अनमोल किमतीर हृदय मळेर बाद एन माती मोल गमादस, ही बडी शोकांतिकाच. कारण संत बार बार समजान कस बाबा नका जाऊ आडवाटा पाय मोडतील काटा. अरे आडमार्गेन चाली हो, ही जन्म आपण पुन्हा मळेवाळो कोणी. कारण तुझी बुडबुड पाणी रो मत कर रे जोर जवानी रो,
मत कर रे जोर जवानी रो, मत कर रे जोर जवानी रो,
सोच समजन चाल रे बंद पतो छनी जिंदगानी रो.
पतो छेनी जिंदगानी रो, पतो छेनी जिंदगानी रो.
मीठी वाणी बोल रे, चिलमिला तो डोल रे.
आहा अब तो मळो पुन्हा मळेनी गर्व करण मत बोल रे, अब तो मळो पुन्हा मळेनी मिठो दाग छेनी बोल रे.
मन के जलम अनमोल रे, न माटी मत
बोल रे, अब तो मळो पुन्हा मळेनी गर्व करण मत बोल रे, अब तो मळो पुन्हा मळेनी मिठो दाग छेनी बोल रे.
मतलब रोई संसार तार मत भरोसो कर ये रो रे.
मत भरोसो कर रे रो रे, मत भरोसो कर रे रो रे.
समझ समझ कर जीवन तार फूल छनी अंगार रे.
फूल छेनी अंगार रे, फूल छेनी अंगार रे.
अब तू अखिया खोल रे, प्रभुरो भजन तू बोल रे.
अब तो मळो पुन्हा मळेनी गर्व करण मत बोल रे, अब तो मळो पुन्हा मळेनी मिठो
आहा, मनख्या जन्म अनमोल, एन मट्टी मत घोळ, ई आब मळगोच पुन्हा मळे वाळो कोणी. हो कवडाक बी पश्चाताप पदरे पड जाय. हो वय वृद्धावस्था वेगी तो पच लारे दन ध्यान आवाज मन ख्यान बस चले गे धीरे धीरे दन आणि एक दन आपले मोत गाठे वाळाच. तुची बुडबुडा पाणी रो मत कर रे जोर जवानी रो, सोच समजन चाल रे बंदा, पतो छेनी जिंदगानी रो, मीठी वाणी बोल रे दिल मिला तो ढोल रे. ई मतलब संसार छ यार भरोसो छे नहीं, आपण इनका नासिक छोड़न चले जाए. ये આપણે सुखते रेवाळो कोणी आय वाळो कोणी. हो समज समज कर जीवन तारो फूल छनी अंगार रे. एक फुले सरीको बीच आणि एक अंगारे सरीको बीच. अंगारे सरीको कसो मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकी जाईल कवनाची श्रवणी, कैची सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या भेबरे पर क्या गादी लगान गडप सुतो रोज. हनु कधी देखेचा काही संसार दुःख मुळ चोहीकडे इंगुळ नाही विश्रांती कोठे रात्रंदिवस तळमळ. ही भेबरोच भेबरो संसार म्हणजे भेबरो. भेबरे माही कोई जीव सुखी रेनी. पण ये संसारे रेताणी परमार्थ जर की देतो म्हणजे जीवन सुख प्राप्त करलंच, सुखी जीवन जगाचं. हो नाही तो पश्चाताप कशा प्रकारे रो एक माटीन सासरवाडीन जायर र गणदूर सासरवाडी र पगेती चलो जावं पण वाटेन भूक लाग जाय करताना म्हणजे एक बाटी पदरे बांध मेलो. वाटेन कधी हार जाऊ थक जाऊ झाडे बेसतानी बाटी खाली पाणी पिली म्हणजे अंग प्रवास करू. एनर्जीच शरीर अन्न म्हणजे पेट्रोल छू. एक बाटी बांधली तो सासरवाडी वडे ती माटी गो पन्नास किलोमीटर सासरवाडी पण सासरवाडी वडे ती माटी जल्दी चले गो. एक किलोमीटर सासरवाडी रेगी हारण छकवे को एक वडेरो झाड बाजू ती वावडी पाणी पितानी झाडे बेसगो हारगो भूक कळकळ लागरी पदरेलार बाटी खाली उकरताणी पण पच काही ध्याने माय रे पदरेलार बाटीच भूक बी लागरीच खाले आहे नाही पण पदरेलार बाटी खादो कोणी सासूर हातेर बाटी ध्यानारी. आम जमाईचो घर जाई मार सासू सुवाळी करिये पुरी करिये बुंडा करिये भजा करिये कोणी काय पुरणपोळी करिये. आणि आता जर बाटी खालू तो घर जाण काही खाऊ एक पंधरा मिनिटे घर जा खाय काय म्हण क्या एक बाटी आता खाल्लो तो पंधरा मिनिटे बाद बाटी म्हण काय खाय नाही. पच वन लागो भूक ढेर लागरीच पण ही बाटी जर खाल्लो तो आंग काही खाऊ भूक तो लागली पच काय की पदरेर बाटी छोड दिनो आणि कचरान फेक दिनो. अब पाच मिनिटे तो जरा घर सासूबाई आछो स्वयंपाक बनाय जमाईर नाते ती कचरा खाल्लो बाटीन पच दंडूप कोणी निकळो दस मिनिटे चले गो घर ससरेर घर जा चले गो ढेर पण ससरेर घरेल लागरी कलप पचार बळागो पच वर पर शेजारी पाजारी पूजे लागो ये घरेर लोक कत गेच लागो कोक लागो सात आठ दन वेगेच जामेले जेन आजी कतराक दन लागच को आवाच काही नाही केन मला पचार बाळागो कळकळ भूक लागली सासू हातेर बाटी खाई करतानी माटी आयो पचवन फेको चको बाटी ध्यानारी पच कोणच बाटी ध्यानारी आंगाडी आंगेर बाटीर अपेक्षा करो, पदरेलार बाटी खादो कोणी कतरान फेक दिनो, आंगेर बाटीर अपेक्षा किदो, आंग तो बाटी मळी कोणी पण फेको जे बाटीर आठवण आय लाग. जो आवडा शरीर परमात्मा આપણે पदरेलार बांध मेलो छ, एकदा एन फेक दिने तो पुन्हा भेळोच काही कोणी काही पुन्हा कोणाला भेळो करता नाही. हे शरीर ते अच्छे काम करो. हो, हे शरीर तम देव छो प्रत्यक्ष केन मानो नान क्या मोठो शरीर भाई भगवान बेटो नहीं तो ही पश्चाताप जीवनेर भाई शेवटे क्षणे पडच म्हण क्या ना. मार भजनच भजन करो भरी जवानी में बुढ़ापो कुण देखो. हो, पेनार लोक तो शंभर वर्ष सव्वाशे वर्ष वेताणी मरते ते, आब भरोसो छे नहीं पण क्या जवान पडे भाई केन काही झटको अवजार तो काही मेळ छे करताणी. हो, मन क्या जन्म अनमोल रे, एन मट्टी म मत घोळ रे, ये आब मळोच दुमार मळे वाळो कोणी. ये बापून काही प्रयत्न करे दो मळ बी गो तो ये आसोला तांडो मारोच आणि परिवार मारोच, ये मात्र मळे वाळो कोणी. कारण मन क्या जन्म अनमोल रे, न माटी मत
हे आमचो मळोच पुन्हा मळेनी कर्म कर मत बोल रे, आमचो मळोच पुन्हा मळेनी मिठो नाक बोल रे.
सत्संग मा जातो जो भजन प्रभु रो गातो जो,
भजन प्रभु रो गातो जो, भजन प्रभु रो गातो जो,
एकांत वासेवर राहतो जो ध्यान प्रभु रो लगातो जो,
ध्यान प्रभु रो लगातो जो, ध्यान प्रभु रो लगातो जो.
राम नाम तू बोल रे, जीवने रस घोळ रे,
आहा आमचो मळोच पुन्हा मळेनी कर्म कर मत बोल रे, आमचो मळोच पुन्हा मळेनी मिठो नाक बोल रे.
एक योनी कोटी फेरा कदरक फेरा परिसरे,
कदरक फेरा परी रे, कदरक फेरा परी रे.
सोने सरी को जीवन तार बादे म काई करी सरे,
आदेम काही करीत रे, आदेम काही करीत रे.
मदन भजन ई बोल रे, राम भजन तू डोल रे.
आमचो मळोच पुन्हा मळेनी कर्म कर मत बोल रे, आमचो मळोच पुन्हा मळेनी मिठो नाक बोल रे.
आहा ओरे करता सत्संगे म जातो जो, भजन प्रभुरो गातो जो, एकांत वाशे में रेतो जो, ध्यान प्रभुरो लगातो जो. एकांत वाशेर माई म्हणक्या भगवानेरो ध्यान करी चाय आणि लोकांतेर माई भगवान परमात्मा बदले चर्चा करी चाय. बस परमात्मा जन्म दिनोच पुन्हा कोणी मळे वाळो, एकदा चले गो दुमार मळे. अनेक एवढे माई अनेक परिवार लाभ जाय. पुनर्मित्र पुनर्मित्र पुनर्भार्या पुनर्मिही एत सर्व पुनर्लभ्यम न शरीर पुन्हा पुन्हा. हो, करोडपती मनख्याच भिकारी वेगो योगा एखादा लखपती वे जाय, पुनर्वित धन संपत्ती मळ जाय. पुनर्मित्र एखादी जीवलग मित्र सर पण काही कारणास्तव दोन माई ताटा तुट वेगीच ओरेपेक्षा आछो मित्र मळ जाय. साहजिक जवानपणे तांडरी मळगी मरगी दुसर मळ मळ जाय, कोणी मरगी जवानपणे माई दुसर मळ जाय. हो, पुनर्भार्या एत सर्व पुनर्लभ्यम, ये पुन्हा पुन्हा लाभेवाळी वातच, पण नर शरीरी शरीर पुन्हा लाभेर वस्तू शास्त्र कच. हो, एत सर्व पुनर्लभ्यम न शरीर पुन्हा पुन्हा. ये शरीर शोक्तीर्वै परमात्मा आत्मारो आणि शरीर ॲग्रीमेंट तयार करमेलोस. अबे बापूर ॲग्रीमेंट खतम है गो, एक क्षण अंग जाय देनी, एक क्षण लार रे देनी, प्रत्येक ॲग्रीमेंट जे दन ॲग्रीमेंट खतम है गो वो दन मात्र एक मिनिट सुद्धा मन करेवाळो कोणी आणि वर वर एक मिनिट सुद्धा जायवाळो कोणी. हो, असो प्रत्येक परमात्मा क्षण लखमेलोच. पण जीवनेर माई काय करो, जीवन भर काम मळकी दे देरो दाम, जीवन भर काम मळकी दे देरो दाम, जीवन भर काम आ जीवन भर काम मळ किदे जेरो दाम. कोणी काही भगत बापू चले गे, जीवन भर कार्य आछो किदे देव ताणी बेसगे, जीवन भर काम मळ किदे जेरो दाम. कोणी काही हो, जशी कर्यो करणी. हो, हंस कहे बन सुकुमारा, विधि कर लेख मिटे ना हरा, कर्म प्रधान जिस पर राखा, जो जस करे तस फल चाखा, राम बैठे झुरके में सबकी मुद्रा ले, जैसा कर्म करे वैसा फल मिले. जीवने जसे काम कर्यो वसो फल प्राप्त होच मेरे सज्जनो. करतानी ये दुनियादारी में આપણે भगवान परमात्मा हो जरो अनंत कोटी उपकार छ, આપણે मनख्यारो जन्म दिनो छ. कारण जीवन भर काम पापी वाली यारो पाप फुटो जन, जपो जपे म जपना बाळ पडे रे माये बाळ धुरवाजी, बेठो आढळ पद जाओ ममळ, जीवनभर जसे काम करियो वसो दाम. हो, भगवान परमात्मा शिरो लेख लखतो रच. दनभर काही करायचा, रात्रभर काही करायचा, आपण काही काम करायचा, प्रत्येक लोखा जोखा भगवान परमात्मा कन सर. अरे पापी वाल्या वाट मारी धंदो करतो तो, पण एक संतेर भेट वेगी नारद मुनीर और अनुग्रह लिदो, वाल्यारो वाल्मिक बणगो. सात कोटी राजन.